नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. MPSC गट ब पूर्वपरीक्षा जी की 21 डिसेंबरला होणार होती, त्या संदर्भात परीक्षा पुढे जाणार आहे अशी चर्चा सुरू आहे. त्यानंतर जर परीक्षा पुढे गेली तर नवीन तारीख काय येऊ शकते अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. तर या दोन्ही गोष्टींबाबत आपण माहिती जाणून घेणार आहोत की आतापर्यंतचा घटनाक्रम काय आहे, नेमकं आयोगाचं मत काय आहे आणि खरंच परीक्षा पुढे जाऊ शकते का. त्यापूर्वी तुम्ही जर MPSCची राज्यसेवा असो, गट ब असो किंवा गट क असो याची तयारी करत असाल तर अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण त्याचं मार्गदर्शन सुरू केलेलं आहे, ज्याला तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून जॉईन करू शकता. टेलिग्रामचा आपण सेपरेट ग्रुप बनवला आहे, त्यावर सध्या ज्या काही मागील झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत त्यामधील प्रश्नांचा सराव सुरू केलेला आहे. डेली आपण MCQ स्वरूपात प्रश्न टाकत आहोत, त्याला तुम्ही अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये जॉईन करू शकता. सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधून त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. आता पहा, एक एक करून आपण बोलतोय. सर्वात प्रथम 21 डिसेंबरला एक तारीख आहे 21 डिसेंबर, दुसरी तारीख आहे 4 जानेवारी. 21 डिसेंबरला होणार आहे आपली गट ब म्हणजे Group B, त्याला आपण असं म्हणत असतो. 4 जानेवारीला होणार आहे आपली ग्रुप सी. यामध्ये काय आलेली आहे तर याच्या मधात आलेली आहे निवडणूक. निवडणूक सर्वांना माहीत आहे, 2 तारखेला मतदान होतं जे की आज पार पडलेलं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मतदान केलेलं असेल. 2 तारखेला मतदान आहे, लगेच 1 ते 2 दिवसांमध्ये त्याची मतमोजणी सुद्धा असते आणि मतमोजणी झाल्याच्या नंतर आपल्याला समजून जातं की नेमका निकाल काय आहे. पण काय होतं, काही मतदारसंघात जे आहे त्यातील निवडणूक पुढे ढकलण्यात आलेली होती, म्हणजे तारीख किती होती 20. काही ठिकाणचं जे मतदान होतं ते पोस्टपोन करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये विविध काही कारणं असतात, कधी फॉर्ममध्ये चुका असतात, जे उमेदवार त्या ठिकाणी अर्ज करतात त्यांचा अर्ज कधी बाद केला जातो, मग ते न्यायालयामध्ये धाव घेतात, अशा पद्धतीने विविध कारणं असू शकतात. तर मतदान जे आहे ते पोस्टपोन केलं जातं. तेथील मतदान काय होतं, 20 तारखेला होणार होतं आणि त्यांची मतमोजणी ही 21 तारखेला होणार होती. म्हणजे 2 डिसेंबरला सर्व ठिकाणी मतदान होतं, त्यांची मतमोजणी लगेच 3 डिसेंबरला होती. पण काही ठिकाणचं मतदान जे की पोस्टपोन करण्यात आलेलं होतं ते होतं 20 तारखेला आणि त्याची मतमोजणी होती 21 तारखेला. अशा स्थितीत ही पूर्वचीच परिस्थिती होती. यामध्ये अधिकाऱ्यांना बऱ्याच जणांनी प्रश्न देखील विचारला होता की काही मतदान जे आहे ते पोस्टपोन करण्यात आलेलं आहे आणि त्याची मतमोजणी ही 21 तारखेला होणार आहे, तर अशा स्थितीत परीक्षा पुढे जाऊ शकते का? त्यावेळी MPSCचे जे काही वरिष्ठ अधिकारी होते त्यांनी असं सांगितलं की सर्वच राज्यातील मतदान मोजणी ही 21 डिसेंबरला होत नसून फक्त काही ठिकाणची मतमोजणी होणार आहे, त्यामुळे त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित होत नाही, वेळेवरच परीक्षा घेतल्या जाईल असा समज किंवा असा संकेत त्यांनी दिलेला होता. ही कधीची परिस्थिती होती, जेव्हा मतमोजणी ही 21 तारखेला काही ठिकाणची होणार होती, सर्व मतमोजणी ही 3 तारखेला होणार होती. पण आता परिस्थिती बदललेली आहे. आता काय झालेलं आहे, जी मतमोजणी 3 तारखेला होणार होती ती आता पोस्टपोन करून कोणतंही मतमोजणीमध्ये होणार नसून सर्वच्या सर्व मतदान मोजणी ही 21 तारखेला होणार आहे आणि 21 तारखेलाच आहे आपली परीक्षा.
काही जण या ठिकाणी असं लॉजिक लावत आहे की ज्या निवडणूक आहे किंवा जे मतदान आहे ते स्थानिक पातळीवरचं आहे, ते जिल्हा जे तालुका लेवल आहे, तालुक्याच्या ठिकाणी आपली नगर परिषद असते तर त्या ठिकाणचं आहे, त्यामुळे आपले जे MPSC centre असतात ते जिल्ह्याच्या ठिकाणी असतात, मग जिल्हा कसा काय प्रभावित होईल, तुमची परीक्षा त्याच तारखेला होईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या कोणीही काहीही सांगू शकत नाही, ते सर्वस्वी डिपेंड आहे आयोगावर. आणि आयोगाला निर्देश कोण देणार आहे? तसा तर आपला आयोग जो आहे तो स्वतंत्र असतो, पण या ठिकाणी शासन जे सांगेल किंवा सूचना देईल त्या पद्धतीने परिपत्रक येण्याच्या दृष्टीने विचार केला जाऊ शकतो. शासन जे आहे ते त्यांना सजेशन देत असतं आणि त्यानंतर ते प्रसिद्धीपत्रक काढत असतात. अजूनपर्यंत तरी MPSCने याबाबत प्रसिद्धीपत्रक काढलेलं नाहीये, पण लवकरच प्रसिद्धीपत्रक आपल्याला दिसू शकते. परीक्षा जर वेळेवर झाली तर 21 डिसेंबरलाही होऊ शकते आणि जर पोस्टपोन झाली तर 4 जानेवारीला तुमचा पेपर जाऊ शकतो. त्याचं कारण असं की 4 जानेवारीला गट क चा पेपर होता, तर गट क च्या पेपरच्या जागी हा गट ब चा पेपर घेतला जाऊ शकतो, म्हणून पॉसिबिलिटी 4 जानेवारीची वर्तवण्यात येत आहे. पण अजूनपर्यंत परीक्षा पुढे जाणार आहे का या संदर्भात MPSCने अधिकृत अपडेट दिलेली नाही. ज्यावेळी त्यांचं ऑफिशियल नोटीस प्रसिद्ध होईल त्याचवेळी तुम्ही कन्फर्म समजा की तुमचा पेपर हा कधी होतो. पॉसिबिलिटी आहे 4 जानेवारीला जाण्याची, पण त्यामध्ये जास्त गॅप इथे आपल्याला पाहायला मिळत नाही. साधारणतः पुढे गेली तर 15 दिवसाचा गॅप मिळतो, त्यामध्ये तुम्ही जे काही रिव्हिजनचे तुमचे टॉपिक बाकी आहेत त्याला तुम्ही रिवाईज करू शकता. पण अभ्यास जो आहे तो तुमचा तुम्ही 21 डिसेंबरला ग्राह्य धरूनच या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुमचं कोणतंही नुकसान होणार नाही. जर परीक्षा पुढे गेली तर 2 आठवड्यामध्ये लगेच तुमची परीक्षा होणार आहे. पण अजूनपर्यंत तरी MPSCने स्पष्ट केलेलं नाही. 1 ते 2 दिवसांमध्ये या संदर्भात जर परीक्षा पुढे गेली तर नोटीस येणार आहे आणि परीक्षा पुढे गेली नाही तर MPSC notice देणार नाही असं आपल्याला वाटतंय. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जर MPSCची नवीन नोटीस आली तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामला पाहायला मिळणार आहे, म्हणून टेलिग्रामला तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून जॉईन करून ठेवू शकता. या ठिकाणी आता प्रत्येक जण आपापलं वेगळं मत मांडताय, तर तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतंय, परीक्षा पुढे गेली पाहिजे की नाही गेली पाहिजे, किंवा परीक्षा जर पुढे गेली तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात आणि नाही गेली तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात, दोन्ही बाजू आपल्याला पाहणं गरजेचं आहे. या ठिकाणी मतदान सुद्धा महत्त्वाचं आहे आणि आपली परीक्षा सुद्धा महत्त्वाची आहे. मतदान जे आहे त्याला सुद्धा महत्त्व आहे, परीक्षेला सुद्धा महत्त्व आहे, दोन्ही गोष्टीला महत्त्व आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतंय तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. प्रत्येक जण वैयक्तिक मत या ठिकाणी यूट्यूब, टेलिग्राम किंवा इतर जे काही प्लॅटफॉर्म आहेत त्यांच्या माध्यमातून व्यक्त करत आहे. तुम्ही देखील तुमचं मत हे कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. MPSC गट ब पूर्वपरीक्षा जी की 21 डिसेंबरला होणार होती त्या संदर्भात परीक्षा पुढे जाणार आहे अशी चर्चा सुरू आहे. त्यानंतर जर परीक्षा पुढे गेली तर नवीन तारीख काय येऊ शकते अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. तर या दोन्ही गोष्टींबाबत आपण माहिती जाणून घेणार आहोत की आतापर्यंतचा घटनाक्रम काय आहे, नेमकं आयोगाचं मत काय आहे आणि खरंच परीक्षा पुढे जाऊ शकते का.
त्यापूर्वी तुम्ही जर MPSCची राज्यसेवा असो, गट ब असो किंवा गट क असो याची तयारी करत असाल तर अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण त्याचं मार्गदर्शन सुरू केलेलं आहे, ज्याला तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून जॉईन करू शकता. टेलिग्रामचा आपण सेपरेट ग्रुप बनवला आहे, त्यावर सध्या ज्या काही मागील झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत त्यामधील प्रश्नांचा सुरुवात सुरू केलेला आहे. डेली आपण MCQ स्वरूपात प्रश्न टाकत आहोत, त्याला तुम्ही अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये जॉईन करू शकता. सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधून त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता. आता पहा, एक एक करून आपण बोलतोय. सर्वात प्रथम 21 डिसेंबरला एक तारीख आहे 21 डिसेंबर, दुसरी तारीख आहे 4 जानेवारी. 21 डिसेंबरला होणार आहे आपली गट ब म्हणजे Group B, त्याला आपण असं म्हणत असतो. 4 जानेवारीला होणार आहे आपली ग्रुप सी. यामध्ये काय आलेली आहे तर याच्या मधात आलेली आहे निवडणूक. निवडणूक सर्वांना माहीत आहे, 2 तारखेला मतदान होतं, जे की आज पार पडलेलं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मतदान केलेलं असेल. 2 तारखेला मतदान आहे, लगेच 1 ते 2 दिवसांमध्ये त्याची मतमोजणी सुद्धा असते आणि मतमोजणी झाल्याच्या नंतर आपल्याला समजून जातं की नेमका निकाल काय आहे. पण काय होतं, काही मतदारसंघात जे आहे त्यातील निवडणूक पुढे ढकलण्यात आलेली होती, म्हणजे तारीख किती होती 20. काही ठिकाणचं जे मतदान होतं ते पोस्टपोन करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये विविध काही कारणं असतात, कधी फॉर्ममध्ये चुका असतात, जे उमेदवार त्या ठिकाणी अर्ज करतात त्यांचा अर्ज कधी बाद केला जातो, मग ते न्यायालयामध्ये धाव घेतात, अशा पद्धतीने विविध कारणं असू शकतात. तर मतदान जे आहे ते पोस्टपोन केलं जातं. तेथील मतदान काय होतं, 20 तारखेला होणार होतं आणि त्यांची मतमोजणी ही 21 तारखेला होणार होती. म्हणजे 2 डिसेंबरला सर्व ठिकाणी मतदान होतं, त्यांची मतमोजणी लगेच 3 डिसेंबरला होती. पण काही ठिकाणचं मतदान जे की पोस्टपोन करण्यात आलेलं होतं ते होतं 20 तारखेला आणि त्याची मतमोजणी होती 21 तारखेला. अशा स्थितीत ही पूर्वचीच परिस्थिती होती. यामध्ये अधिकाऱ्यांना बऱ्याच जणांनी प्रश्न देखील विचारला होता की काही मतदान जे आहे ते पोस्टपोन करण्यात आलेलं आहे आणि त्याची मतमोजणी ही 21 तारखेला होणार आहे, तर अशा स्थितीत परीक्षा पुढे जाऊ शकते का? त्यावेळी MPSCचे जे काही वरिष्ठ अधिकारी होते त्यांनी असं सांगितलं की सर्वच राज्यातील मतदान मोजणी ही 21 डिसेंबरला होत नसून फक्त काही ठिकाणची मतमोजणी होणार आहे, त्यामुळे त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित होत नाही, वेळेवरच परीक्षा घेतल्या जाईल असा समज किंवा असा संकेत त्यांनी दिलेला होता. ही कधीची परिस्थिती होती, जेव्हा मतमोजणी ही 21 तारखेला काही ठिकाणची होणार होती, सर्व मतमोजणी ही 3 तारखेला होणार होती. पण आता परिस्थिती बदललेली आहे. आता काय झालेलं आहे, जी मतमोजणी 3 तारखेला होणार होती ती आता पोस्टपोन करून कोणतंही मतमोजणीमध्ये होणार नसून सर्वच्या सर्व मतदान मोजणी ही 21 तारखेला होणार आहे आणि 21 तारखेलाच आहे आपली परीक्षा. काही जण या ठिकाणी असं लॉजिक लावत आहे की ज्या निवडणूक आहे किंवा जे मतदान आहे ते स्थानिक पातळीवरचं आहे, ते जिल्हा जे तालुका लेवल आहे, तालुक्याच्या ठिकाणी आपली नगर परिषद असते तर त्या ठिकाणचं आहे, त्यामुळे आपले जे MPSC centre असतात ते जिल्ह्याच्या ठिकाणी असतात, मग जिल्हा कसा काय प्रभावित होईल, तुमची परीक्षा त्याच तारखेला होईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या कोणीही काहीही सांगू शकत नाही, ते सर्वस्वी डिपेंड आहे आयोगावर. आणि आयोगाला निर्देश कोण देणार आहे, तसा तर आपला आयोग जो आहे तो स्वतंत्र असतो, पण या ठिकाणी शासन जे सांगेल किंवा सूचना देईल त्या पद्धतीने परिपत्रक येण्याच्या दृष्टीने विचार केला जाऊ शकतो. शासन जे आहे ते त्यांना सजेशन देत असतं आणि त्यानंतर ते प्रसिद्धीपत्रक काढत असतात. अजूनपर्यंत तरी MPSCने याबाबत प्रसिद्धीपत्रक काढलेलं नाहीये, पण लवकरच प्रसिद्धीपत्रक आपल्याला दिसू शकते. परीक्षा जर वेळेवर झाली तर 21 डिसेंबरलाही होऊ शकते आणि जर पोस्टपोन झाली तर 4 जानेवारीला तुमचा पेपर जाऊ शकतो. त्याचं कारण असं की 4 जानेवारीला गट क चा पेपर होता, तर गट क च्या पेपरच्या जागी हा गट ब चा पेपर घेतला जाऊ शकतो, म्हणून पॉसिबिलिटी 4 जानेवारीची वर्तवण्यात येत आहे. पण अजूनपर्यंत परीक्षा पुढे जाणार आहे का या संदर्भात MPSCने अधिकृत अपडेट दिलेली नाही. ज्यावेळी त्यांचं ऑफिशियल नोटीस प्रसिद्ध होईल त्याचवेळी तुम्ही कन्फर्म समजा की तुमचा पेपर हा कधी होतो. पॉसिबिलिटी आहे 4 जानेवारीला जाण्याची, पण त्यामध्ये जास्त गॅप इथे आपल्याला पाहायला मिळत नाही. साधारणतः पुढे गेली तर 15 दिवसाचा गॅप मिळतो, त्यामध्ये तुम्ही जे काही रिव्हिजनचे तुमचे टॉपिक बाकी आहेत त्याला तुम्ही रिवाईज करू शकता. पण अभ्यास जो आहे तो तुमचा तुम्ही 21 डिसेंबरला ग्राह्य धरूनच या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुमचं कोणतंही नुकसान होणार नाही. जर परीक्षा पुढे गेली तर 2 आठवड्यामध्ये लगेच तुमची परीक्षा होणार आहे. पण अजूनपर्यंत तरी MPSCने स्पष्ट केलेलं नाही. 1 ते 2 दिवसांमध्ये या संदर्भात जर परीक्षा पुढे गेली तर नोटीस येणार आहे आणि परीक्षा पुढे गेली नाही तर MPSC notice देणार नाही असं आपल्याला वाटतंय. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जर MPSCची नवीन नोटीस आली तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्रामला पाहायला मिळणार आहे, म्हणून टेलिग्रामला तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून जॉईन करून ठेवू शकता. या ठिकाणी आता प्रत्येक जण आपापलं वेगळं मत मांडताय, तर तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतंय, परीक्षा पुढे गेली पाहिजे की नाही गेली पाहिजे, किंवा परीक्षा जर पुढे गेली तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात आणि नाही गेली तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात, दोन्ही बाजू आपल्याला पाहणं गरजेचं आहे. या ठिकाणी मतदान सुद्धा महत्त्वाचं आहे आणि आपली परीक्षा सुद्धा महत्त्वाची आहे. मतदान जे आहे त्याला सुद्धा महत्त्व आहे, परीक्षेला सुद्धा महत्त्व आहे, दोन्ही गोष्टीला महत्त्व आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतंय तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. प्रत्येक जण वैयक्तिक मत या ठिकाणी यूट्यूब, टेलिग्राम किंवा इतर जे काही प्लॅटफॉर्म आहेत त्यांच्या माध्यमातून व्यक्त करत आहे. तुम्ही देखील तुमचं मत हे कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.